मित्रांनो, NAVKRANTI AGRO या यूट्यूब चॅनलमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण एक अशी मुलाखत घेणार आहोत की जे शेतकरी बांधव आपल्या पॉवर विडर खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. 5 HP आणि 5 HP BHP पेक्षा जास्त हे गव्हर्नमेंट सबसिडी अप्रूव्हल असणारा, अनुदान पात्र असणारा, शासनाचं सबसिडी, शासनाचं अनुदान मिळत असणारा पॉवर विडर आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि चक्क बीड जिल्ह्यामधून धारूर या ठिकाणावरून, किल्ले धारूर या ठिकाणावरून आलेले आहेत. तर त्यांचं नाव जाणून घेऊया. काय नाव आहे आपलं?
चंद्रकांत बापूराव चव्हाण.
बर, तर चव्हाण साहेब.
हा, बोला.
गाव कुठलं आपलं?
किल्ले धारूर.
बर, तिथं तुमचं काय दुकान आहे वाटतं काय?
हा, तिथं फर्निचरचं आणि फॅब्रिकेशन माझं दुकान आहे. हा, बस स्टँड समोर धारूरला.
बर, कुठं? बस स्टँडच्या समोर धारूरला त्यांचं फर्निचरचं दुकान आहे.
हा,
मित्रांनो, तुम्ही कधी गेला तर तिथं तुम्हाला फर्निचर योग्य दरामध्ये सुद्धा देणार. परंतु राहिला मुद्दा मेन आपला की यांनी आपल्याकडून शेतीसाठी किती आहे शेती?
6 एकर.
6 एकर. तर 6 एकर शेतीसाठी काय केलेलं आहे की पॉवर विडर खरेदी केलेलं आहे. तर कसं सुचलं किंवा कसं काय, म्हणजे काय वाटतं तुम्हाला पॉवर विडर बद्दल?
पॉवर वीडरबद्दल मला खूप छान वाटल्या वस्तू आणि इंजन पण भारी वाटलं, म्हणून आम्ही खरेदी केले आहे.
बरोबर.
हा.
तर दुसरे एक आपले सहकारी, त्यांचेच मित्र या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांचं नाव जाणून घेऊया. काय नाव आपलं?
माझं नाव प्रभाकर साहेबराव साखरे,
गाव?
तांदळवाडी, तालुका धारूर, जिल्हा बीड.
तर आज तुम्ही काय खरेदी केले?
आम पॉवर विडर.
पॉवर विडर खरेदी केलेला आहे यांनी. तर मित्रांनो, महिन्याचे वारकरी आहेत. महिन्याला वारीला येतात. किती दिवस वारी चालू?
5-6 वर्षापासून येतो.
बरं, 5-6 वर्ष झालं वारीला येत आहेत. आणि सांगायची गोष्ट अशी की शेतीमध्ये त्यांच्या भागामध्ये पाण्याची कमतरता आहे
हा, पाणी.
हा, पाणी
आणि पाणी कमी असल्यामुळं शेतीला पॉवर विडरनं 2 बैलाची बऱ्यापैकी कामं त्या पॉवर विडरने होती. मगाशी आपली एक अशी चर्चा झाली की कशासाठी पॉवर विडर, कोळपणी वगैरे कशासाठी?
कोळपणी होते, मोगडणी होते, पाळी होते,
पाळी रोटावर.
रोटर होतंय, बरचसं काही होतंय.
बैल राहील ती का आता?
बैल आता बैल राहिलेच नाही. हा, बैलाचं काम पूर्ण ह्या पॉवर विडरनं होतंय.
हा, बरोबर.
7 HP, 5 HP असो, यानं पूर्ण काम होतात.
बर, तर मित्रांनो, आपला जो पॉवर विडर आहे 7 HP power weeder आहे आणि ह्या पॉवर विडरनं दोन बैलाची शेतीची सगळी कामं, बऱ्यापैकी कामं हा पॉवर विडर करत असतो. थोडीशी अंग मेहनत याला लागते आणि आपले हे जे शेतकरी बांधव आहेत, तर तुम्ही या ठिकाणी आला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि मित्रांनो, यांनी काय खरेदी केलेलं आहे ते आपण आपल्याला दाखवणं भाग आहे, कारण त्यांनी वस्तू कुठली घेतलेली आहे हे वस्तू आपण आपल्या प्रेक्षकांना, आपले जे काही युट्यूब धारक आहेत त्यांना दाखवूया आणि कितीची ऑफर घेतली ती हे सांगूया. कारण किती रुपयामध्ये काय काय घेतलं सांगा.
55,000त पॉवर विडर 7 HP घेतलं, मोगडनं घेतलं, पाळी घेतली, पुन्हा हार्वेस्टर घेतलं आणि 5,000चे स्पेअर पार्ट दिले.
आणि लोखंडी चाक?
लोखंडी चाकं 2 आणि कोळपे 2.
लोखंडी चाक कशासाठी घेतली?
ते चिखलात चालण्यासाठी, चिखला मातीत.
तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा पॉवर विडर आहे आणि हा पॉवर विडर आपल्या शेतकरी बांधवांनी घेतलेला आहे. आपल्याकडे बरेच शेतकरी बांधव दूर दूरून माहिती घेण्यासाठी आणि खरेदी करण्यास येत असतात. तुम्ही कुठून आला माऊली? तालुका हे मोहोळचे सावळेश्वर मधून आलेले आहेत.
मोहोळ.
तुम्ही एकच गाव सगळ्यांचं.
हा, एकच.
तर तुम्ही कशासाठी आलाय?
आम्ही आता बघण्यासाठी ट्रॅक्टर घ्यायसाठी आलो आहोत.
मोठा ट्रॅक्टर घेण्यासाठी आलेले आहे.
हा.
तर मित्रांनो, तुमचंही अभिनंदन, स्वागत करतो. नाव सांगा पूर्ण.
माळाप्पा धोंडीबा सलगर.
सलगर. तुमचं
बाळू नागनाथ सर्वदे, सावळेश्वर.
गाव? सावळेश्वर. तुमचं?
महादेव अभिमन्यू माशे, सावळेश्वर.
गाव? सावळेश्वर. तुमचं? सावळेश्वर. तर या आपण बघूया. पहिल्यांदा तुम्हाला अवजार दाखवतो. पॉवर विडरला काय काय अवजार आहेत, पाठीमागे अवजार आहेत या. तर मित्रांनो, सगळीकडे तुम्हाला पॉवर विडर भेटल, परंतु त्याचे अवजार मात्र भेटत नाही. आणि आपल्या पॉवर विडरला चालणारी अवजार फक्त NAVKRANTI AGRO AGENCY Pandharpur या ठिकाणी आपण देत असतो मित्रांनो. आणि दुसऱ्या पॉवर विडरची अवजार त्याला चालत नसतात, म्हणून आपल्या पॉवर विडर खरेदी करा की जेणेकरून त्याला सगळी अवजार शेतीची चालतात. तर बघा, या ठिकाणी आपण ही औत वखर दिलेला आहे. ह्या औत वखरचा फायदा असा आहे की शाव आणि करळ जो भाग असतो तो तुम्हाला आता माहिती आहे. जुनी बैल होती का कोणी चालवलीत का?
चालवले, मी चालवले.
कोणी तुम्ही चालवले? बरं, बैलाला शाव करळ काय असते?
टिपण असते, हाऊत असत.
आता ही शाव करळ करण्यासाठी आपण इथे अशी नवीन सिस्टीम दिलेली आहे.
म्हणजे
एका असं फिरवलं की शाव आणि करळ होते, बरोबर. तर त्यानंतर एक पास दिली बघा, ही पास दिली, घ्या जरा पुढं. आणि हे असं दोन तुकडं, तीन तुकडं दिलेत. एक त्यानंतर ही दोन आणि ही तीन, ही फन आहे. तर ही तीन फन, एक पास आणि आता हे दोन लोखंडी चाक आणि एक रेझर राहिला दाखवायचा. तर रेझर मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे आता बघा, या 55,000 रुपयाच्या किटमध्ये 5,000 रुपयाचं पेअर पार्ट, त्यानंतर दोन लोखंडी चाक, त्यानंतर ही आवत वखर, तीन फन आणि एक पास, एवढं सगळं मित्रांनो येतोय. आता पॉवर विडर दाखवतो तुम्हाला, या. तर मित्रांनो, हे आपलं पाठीमागचं गोडाऊन आहे. या गोडाऊन मध्ये तुम्हाला ही रोटर असे पडलेले दिसतील आणि याचबरोबर इथं तुम्हाला ही ट्रॅक्टर, अपोलो ट्रॅक्टर असतील. त्यानंतर बघा, हे पॉवर विडर कुठला खरेदी केलाय ते पण आपण बघणार आहोत. तर हा पॉवर विडर तुम्ही खरेदी केला, बरोबर?
हा.
तर हा पॉवर विडर त्यांनी खरेदी केलेला आहे मित्रांनो, जीटी शक्तीचा 7 HP, म्हणजे 5 BHP पेक्षा पुढे सबसिडी आहे. तो हा बटन स्टार्ट आणि सेल्फ स्टार्ट, म्हणजे असं दोन्ही चालू आहे, सेल्फ स्टार्ट आणि रिकॉल स्टार्ट, म्हणजे दोन्ही या ठिकाणी चालू आहे. या हातामध्ये तुम्हाला गिअर आहेत. त्यानंतर शेतीमध्ये बऱ्यापैकी तुम्हाला रोटरणीचं, त्यानंतर सगळी कामं हा पॉवर विडर करत असतो मित्रांनो. तर 55,000 रुपयाची पावती यांना आपण दिलेली आहे. ह्याच्यामध्ये सगळं डिटेल माहिती दिली, काय काय आपण देतोय ते पण सगळी डिटेल तुम्ही माहिती वाचू शकता. तर राहिला प्रश्न की आपल्या शेतकरी बांधवांना की काय वाटली, कसं वाटलं तुम्हाला इथं आल्यावर माहिती मिळाली किंवा काय?
नाही नाही, खूपच चांगलं वाटलं. माहिती भेटली ही आनंदाची गोष्ट आहे आणि मटेरियल पण चांगलं आहे आणि माल पण चांगला आहे.
बरोबर. तर याला सबसिडी आहे का?
आहे ना.
सबसिडी आहे आणि ह्या सबसिडीसाठी महाडीबीटी पोर्टलला जवळच्या तुमच्या कॉम्प्युटरवाल्याकडे, महाई सेवा वाल्याकडे जाऊन त्याला अर्ज भरावा लागतो आणि अर्ज भरल्यानंतर मग यादीत नाव येतं आणि यादीत नाव आल्यानंतर तुम्हाला शासनाची सबसिडी अवेलेबल आहे.
कृषी ऑफिस.
तर मित्रांनो, पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि NAVKRANTI AGRO किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.